नमस्कार, Madhuri's Recipeमध्ये पुन्हा एकदा खूप मनापासून स्वागत. तर आज ना आपण गौरी गणपतीसाठी मस्त अशी खास गोडाचा पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे शेवई खीर. आणि बाप्पांसाठी ना खूप मस्त आणि पटकन तयार होणारी स्वीट रेसिपी आहे. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. आणि रेसिपी बघायला गेली ना खूप सोपी आणि फक्त 2 मिनिटाची. तर इथे मी इन्स्टंट शेवई घेतली, इथं 1 वाटी इन्स्टंट शेवई घेतली. तर त्यासाठी आपल्याला ना याच वाटीने 3 वाटी दूध लागणार आहे. तर इथं मी या पातेल्यामध्ये अशी 3 वाटी दूध घेतलं आणि हे दूध ना आपल्याला असं चांगलं एक आधी ही दूध गरम केलेलं होतं, त्यामुळे ना मी फक्त 1 मिनिटच याला चांगलीशी उकळी आणून घेणार आहे. हे बघा मस्त असं घट्टसर दाटसर दूध झालं की यामध्ये ना इन्स्टंट शेवई घालायची आणि ना हे पटकन हलवून घ्यायचं, म्हणजे ना याच्या गुठळ्या होणार नाही. आता हे बघा मस्त असं छान असं मिक्स झालं की 1 मिनिटामध्येच ना ही खीर ना थोडी आटायला लागते, म्हणजे अशी घट्ट व्हायला लागते, एकदम अशी दाटसर व्हायला लागते. आता खीर मस्त अशी दाटसर व्हायला लागली आणि फक्त आता 1 मिनिटच आपण यावरती ठेवू. तर यामध्ये काही ड्रायफ्रूट्स ऑलरेडी आलेलेच असतात, त्यामुळे इथं मी कोणतेच ड्रायफ्रूट्स घालणार नाही, तूप घालणार नाही, फक्त दूध आणि इन्स्टंट शेवई घालून आपण ही शेवईची खीर बनवणार आहोत. तर झाली आपली मस्त अशी इन्स्टंट शेवईची खीर. वरतून ना मस्त अशी गुलाबाच्या पाकळ्या टाकते, म्हणजे ना छान दिसतात. आणि जर आवडली तर लाईक करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.